नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, दररोज आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो. तर प्रश्न बघा काय दिलेला आहे, चौसष्ट या संख्येच्या वर्गमुळात त्या संख्येचे घनमूळ मिळवल्यास येणारी संख्या कोणती? प्रश्न नीट समजून घ्यायचा मित्रांनो, आणि वारंवार विचारला जाणारा हा प्रश्न आहे. असा प्रश्न जर परीक्षेला विचारलं तर सेकंदात उत्तर कसे काढायचे बघा ट्रिकनुसार. तर चौसष्ट या संख्येचे वर्गमुळात म्हटलेलं आहे, मग वर्गमुळात चौसष्ट लिहून टाकायचं, त्याच संख्येचे घनमूळ. मग आता बघा या ठिकाणी काय करायचं आहे, या संख्येचा घनमूळ घ्यायचा आहे, म्हणजे चौसष्टचाच आपल्याला घनमूळ घ्यायचा आहे. मग चौसष्टचा वर्गमूळ घ्या, आधी आठ येतोय, त्याच्यानंतर चौसष्टचा घनमूळ किती येतो, चार. ओके, मग यांची काय करायची बेरीज, कारण मिळवल्यास म्हटलेलं आहे. मग आठ अधिक चार करा, किती येईल, बारा येईल. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलेलं आहे, बारा. ऑप्शन बी मध्ये बघा या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओज जर तुम्हाला बघायचे असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि मित्रांनो, दररोज आपण व्हिडिओची लिंक आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा टाकत असतो. तर मित्रांनो, टेलिग्राम हा ग्रुप जॉईन कशा पद्धतीने करायचा आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा आपण टेलिग्रामची लिंक त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद.